एक बोधकथा आहे, खूपच गोड, मला खूप आवडली कथा ती आहे. साधी सोपी कथा, पण बोध घेण्यासारखा आहे. एक आटपाट नगर होतं. जुनी कथा आहे ना, जुन्या कथेमध्ये आटपाट नगर असायचं. आजच्या शहराला नगर म्हणत असत. त्याच्यामध्ये एक छान हवेली होती. हवेली म्हणजे काय? वाडा, बंगलो, त्याला हवेली म्हणत असत. ते एक सुरेख हवेली होती. त्या हवेलीमध्ये एक सुरेख कुटुंब राहत होतं. पूर्वीची कथा आहे ना, त्यामुळे कुटुंबामध्ये आजी, आजोबा, पणजोबा, आई, बाबा, मुलं, त्यांचे काका असे खूप जण राहत होते. आणि ते सगळे एकत्र कुटुंब राहत होतं. भरपूर शेती होती, गोधन होतं, कारखाना होता, दुकानं होती, चक्की होती त्या काळातली, असं तेलाचा घाणा होता. एकदम आनंदात कुटुंब राहत होतं. आणि एक दिवशी रात्री सगळे सामसूम झाली होती. रात्रीचे साडेनऊ दहा वाजले होते. दिवस पूर्वीचे लाईट नसल्याचे, गाड्या घोडे नसल्याचे, त्यामुळे लवकर सामसूम व्हायचं. तर अचानक दंगा झाला, काहीतरी आवाज यायला लागला. घरातला जो मुख्य मनुष्य होता त्यांनी हाक मारली, काय रे रामू? नोकराला हाक मारली. तो आला धावत, काय झालं साहेब? अरे बाहेर आरडाओरडा कसला चाललाय? अहो म्हटलं कोणतरी भीक मागायला आलाय, त्याला मी सांगतोय झोपले सगळे बाजूला जातोय, तो आरडाओरडा करतोय. तसा हा जो शेठ होता तो सज्जामध्ये आला घराच्या आणि त्यांनी सांगितलं, काय रे कोण ओरडते बाहेर? म्हटलं शेठ खूप भूक लागली, खूप भूक लागली, जीव जाईल तर बरा अशी खरी स्थिती आहे, मला जरा चार घास काही करून ताबडतोब द्या. म्हटला नालायक माणसा, तरुण दिसतोयस तू आणि अशा स्थितीमध्ये भीक मागतोयस, तुला लाज नाही वाटत? शेठ लाज लज्जा राहिली बाजूला. म्हटला गेली दोन वर्ष मी विविध व्याधींनी व्याकुळ झालोय, अनेक आजार मला झालेले आहेत, त्यात काम नाही करू शकत मी, ताकद गेली, घरात सगळं धनधान्य संपून चार दिवस झालेले आहेत, चार दिवसात अन्नाचा कण नाही. शेवटी जोर केला, घराबाहेर पडलो, कसा तरी खुरटत खुरटत इथं आलोय, माझी व्यवस्था करा, मला जेवायला घाला, तर मरेन मी, मेलास तरी चालेल. शेठ एकदम रागावला, क्रुद्ध झाला. ताबडतोब चल, घरातले म्हातारे गातारे लोक झोपलेत, लहान मुलं झोपलेत, महिला मंडळ आराम करतोय, कुठे त्रास देतोस तू, ताबडतोब निघितलं. तरी तो म्हणायला लागला, दया करा शेठ, वाईट अवस्था आहे हो, मला लाज वाटते मागायला सुद्धा, पण काय करू मी. आता मात्र शेठचा तोल ढळला. नोकराला सांगितलं, जा बाहेर गेट उघडून लाथा घालणे हाकलून दे त्याला. नोकर काय हुकमाचा ताबेदार करायला गेला तसं तो. खूप वर्ष गेली मध्ये, खूप वर्ष गेली, पंधरा वीस वर्षामध्ये गेली. आणि अशीच एक सुंदर हवेली होती, धनधान्याने संपन्न छानपैकी. तिचा जो शेठ होता तो झोपायला चालला होता खोलीमध्ये. एवढ्यात त्याला आवाज ऐकायला आला. त्याने परत हाक मारली आपल्या गड्याला, विचारलं का ओरडतायत लोक, काय झालेलं आहे?
तो म्हटला, बाहेर एक भिकारी भीक मागायला आलाय, त्याला मी समजून सांगतोय आरामाची वेळ आहे, तू आता जा, तो ऐकत नाहीये. होय, हा बाहेर आला सज्जामध्ये, बघितलं कोणीतरी अस्पृश्य अस्पष्ट दिसत होतो, बाहेर काळोख होता. म्हटलं एक काम कर, त्या माणसाला तू बरामद्यामध्ये आपल्या घेऊन ये, हा त्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये खूप भोजन आहे, त्याला खाणं खाऊ पिऊ घाल, दूध दे प्यायला त्याला चांगलं, आणि नंतर त्याला दोन चार दिवस पुरेल असं धान्य पण दे त्याला, हा तेल दे, मसाला दे, चार दिवस त्याला घरी खाऊ पिऊ दे, अशी सोय कर आणि जा जा. हा त्यांनी सांगितलं आपल्या नोकराला. सुमारे अर्धा तास गेला. हा जो मालक होता आतमध्ये ग्रंथ वाचत बसला होता, तो बाहेर आला, तो नोकर त्याचा सरळ उरकून आतमध्ये आला होता आणि त्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. का रे म्हणा डोळ्यात डोळ्यात का पाणी? शेठ म्हटलं काय सांगू तुम्हाला मी, खरोखर चार दिवसात जेवलेला नव्हता. तो गृहस्थ माझा एकेकाळचा शेठ आहे, त्याच्याकडे मी नोकरी केलेली आहे आणि त्याची आज इतकी अवस्था बिकट झालेली आहे. तो खूप प्रतिष्ठित तालेवार मनुष्य होता. अरे म्हटला तू त्याला ओळखलंस. हा शेठ आपल्या नोकराला म्हणायला लागला, तू त्याला ओळखलंस पण मला कुठे ओळखलंस? मी तोच ग्रस्त आहे की हा ज्यावेळी शेठ होता एकेकाळी तेव्हा त्याच्याकडे भीक मागायला जाऊन धक्क्याबुक्के मारून तूच मला पाठवलं होतंस, ओळखलंस? अरे हक्काबक्का होऊन बघायला लागला नोकर. अरे हो शेठ, मी तुमच्याकडे गेल्या वर्षी कामावर हजर झालो, माझ्या लक्षात नाही आलं, ओळखलं नाही तुम्हाला मी. तुम्ही एकेकाळी तसे होतात आणि आज हा एकेकाळी असा झालाय. खरं तर कथा इथेच संपलेली आहे, परंतु सार कथेतला असा आहे की परिस्थिती कितीही बिकट झाली, कितीही दुःखाची स्थिती आली, संकट आलं, अडचण आलं, तरी सुद्धा डरून घाबरून न जाता त्याच्यावर मात करण्याची साहसवृत्ती आपल्यामध्ये असायला हवी. कुठलाही दिवस शेवटचा नसतो, उद्या उजाडणार आहे. आव्हाना आव्हान देऊनी टाकू पाऊल पुढे, अशी वृत्ती असायला हवी. आणि परत एकदा का कर्तृत्वाच्या जोरावर चांगले दिवस आले की अशी जी मंडळी आहेत अडचणीतली, विपन्न अवस्थेतली, बिकट स्थितीतली, केविलवाणी स्थिती झालेली अडचणीतली, त्यांना मदत करण्यासाठी परत एकदा आपलं मन तसंच पॉझिटिव्ह असायला हवं, प्रेमाने दयेने भरलेलं असायला हवं. त्यामुळे जशी स्थिती येईल त्या स्थितीला तोंड देऊन आपल्यातलं हृदय आपलं जे आहे, मन जे आपलं आहे, ते आपण ईश्वराने जसं दिलंय तसं संपन्न आणि चांगलं ठेवायला हवं. ठीक आहे, तर मग कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा. यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर पाहत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
फेसबुकवर पाहत असाल तर नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार. Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ. आणखीन एक शेठ गोशाळेमध्ये तयार होणारे पंचगव्य उत्पादनं नक्की मागवा. त्याच्यामधून गोशाळा, इथे सगळ्या गोवंश आणि गोशाळेमध्ये असणारा सगळा स्टाफ हे सगळ्यांचं चालत असतं. नमस्कार. जय गोमाता, वंदे मातरम. एक मुखाने बोलूया, भारत माता की जय.